तुम्हाला एक तो किस्सा माहिती असेल अमिताभ बच्चन आणि ऋषिकेश मुखर्जींचा. एक दोन ओळी सांगतो, कारण तुम्ही ऋषिदांबरोबर 3 की 4 चित्रपट केले, की काहीतरी असं शूटिंग संपलं म्हणून अमिताभ घरी जायला निघाला, तर ऋषिदांनी बोलवलं आणि फक्त सांगितलं की एक मला असा असा क्लोजअप पाहिजे.
हां. हो. हो.
तर अमिताभला प्रश्न पडला की कशाला पाहिजे, तर ऋषिदा म्हणाले, ऋषिदा स्वतः एडिटर पण होते, तुम्हाला तर माहिती आहे, बरोबर आहे, की हा क्लोजअप सिनेमामध्ये अतिशय परिणामकारक ठरेल तिकडे आहे.
हो. हो. कारक होणार आहे.
मग तुमचा काय ऋषिदांबरोबरचा अनुभव? बघा, तुम्ही आलाप केलात, मिली केला, चुपके चुपके चुपकेला आता 50 वर्ष पण झाली.
हो. हो.
हां.
अनुभव म्हणजे असा आहे की आता मी तिथे त्या रूपम चित्रमध्ये मी नवीन असल्यामुळे त्यांनी मला असं इधर आओ नयना, इधर बैठो, डायलॉग बोलो.
हां.
ते बंगाली असल्यामुळे जयवंत पाठारे माझ्याकडनं वाक्य म्हणून घ्यायचे.
हां.
रूपम पिक्चर्समध्ये आता ते काम माझ्याकडे कसं आलं हे मी तुम्हाला सांगते. माझं बाबुराव गोखलेंचं ते तसे तर मी अशी हे नाटक चालू होतं आणि नाटक खूप छान प्रमाणात चालू होतं. तर खूप नाटकं बघायचे ऋषिदा, मराठी नाटकं खूप बघायचे. <clears throat> तर ते त्या दिवशी
त्यावरनं बेईमानवरनच नमक हराम आला ना त्यामुळे.
हो, तर ते ते नाटक बघायला आले होते.
हां.
आता ते आणि जयवंत पाठारे दोघं आले होते. मग ते काम त्यांनी माझं बघितल्यानंतर त्यांनी जयवंत पाठारेला विचारलं, ये shanta apte की लड़की है? तो हाँ, मेरे को उसको मिलना है. मग पाठारे आतमध्ये आले, म्हणाले ऋषिकेश मुखर्जी आहेत, आलेत नाटकाला, त्यांना तुला भेटायचं आहे. म्हटलं बरं. आणि त्याच्यात माझी अशी मॉडर्न कपड्याची अशी नायिका होती, फॉरेनवरनं नुकतीच आलेली होती, त्यामुळे वेगवेगळे छान कपडे निर्मात्यांनी केले होते. प्रेझेंटिंग अगदी सुंदर होतं त्या नाटकाचं आणि विनोदी झालर असलेली भूमिका होती. आणि मग ते इंटरवलमध्ये आतमध्ये आले आणि मग बसले. ते म्हणाले, नहीं नहीं इधर आओ, मैं एक फिल्म बना रहा हूँ, उसमें तुम काम करोगी? म्हटलं हाँ. देखो मैं पैसा ज़्यादा नहीं दूंगा. मतलब काम ज़्यादा है? हाँ, काम अच्छा है तो करूंगी. <laughs> मग त्यांनी मला घरी बोलवलं. कुठे? कार्टर रोडवर त्यांचा बंगला होता, तिथे मला बोलवलं.
बंगला होता, बरोबर आहे. हां.
तिथे मला त्यांनी स्क्रिप्ट ऐकवलं. ऐकवलं म्हणजे माझी कॅरेक्टर ऐकवली. आणि म्हणे तुमको मालूम है तुम किसके साथ काम कर रही हो? मतलब किसके साथ? जया भादुरी और अमिताभ बच्चन के साथ तुम काम कर रही हो. ये तुम्हारा जो काम है वो इन दोनों के साथ है.
मिलीच्या वेळची गोष्ट म्हणजे.
मिलीच्या वेळेला इन दोनों.
हां.
और दूसरी मेरी फिल्म है, उसका नाम है चुपके चुपके.
उसका मैं महाबलेश्वर में शूटिंग करने वाला हूँ.
हो.
तुमको मालूम है तुम किसके साथ काम कर रही हो? मैं किसके साथ? धर्मेंद्र और शर्मिला टागोर, इनके साथ तुम काम कर रही हो.
हो, व्हेरी गुड. हां.
म्हटलं अच्छा, तो फिर मैं करूंगी. <laughs> तर मग त्यांनी लगेच माझं तिथे कॉन्ट्रॅक्ट करून घेतलं आणि जयवंत पाठाऱ्यांना बोलून, इधर आओ, वो नैना आई है इधर, उसके डायलॉग बुला लो, वो डायलॉग कैसा बोलती है देखो.
हां.
मग जयवंत पाठारे आले दुसऱ्या दिवशी, त्यांनी मला सांगितलं की तू ये, आपण तुझ्याकडनं तुझी वाक्य म्हणून घेऊ. मग वाक्य म्हणून घेतली. त्यांनी सांगितलं अच्छा बोलती है, अच्छा बोलती है, अच्छा अच्छा, she is good artist, theatre artist है, वो तो काम करेगी अच्छा.
हां. हां.
असा कॉम्प्लिमेंट मला ऐकल्यानंतर वाटलं की एका अत्यंत चांगल्या आणि दिग्दर्शकाकडनं, जो स्टॉलवर्ड्स दिग्दर्शक आहे त्याच्याकडनं ही मला कॉम्प्लिमेंट मिळणं हे जवळजवळ अवॉर्ड मिळण्यासारखंच आहे.
हो, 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 हो.
चित्रपटाची सुरुवात झाल्यानंतर सुद्धा म्हणजे मला आश्चर्य वाटतं की माझा जेव्हा क्लोजअप होता, OS होता, ओव्हर शोल्डर, तेव्हा मला क्यू देण्याकरता बच्चन साहेब समोर उभे होते.
हो, अच्छा.
कि नैना को क्यू देना है, अरे वो तो थिएटर आर्टिस्ट है, वो खा जाएगी, असं गमतीनं म्हणायचे.
हां. <laughs> हां.
अरे वो ककड़ी खाते जैसा खा जाएगी, इधर आओ इधर आओ, इसको क्यू देना है ना, मेरे तरफ देख के बोलो, मेरे तरफ देख के बोलो.
हां.
कारण मला ते टेक्निक जे आहे <clears throat> ते इतकं माहीत नव्हतं.
हां.
म्हणजे मराठी फिल्म्समध्ये केल्यानंतर सुद्धा आपण हिंदीचं ते टेक्निक वेगळं असतं ना, तर ते इधर इधर देखो, मेरे तरफ देखो और अभी बोलो अभी बोलो, असं म्हणजे काय आहे माहिती आहे का, या लोकांबरोबर काम करणं, या लोकांबरोबर बोलणं, यांच्याबरोबर थोडा वेळ का असेना आपली उठबस असणं, हा सुद्धा एक प्रकारचा आपल्यावर होणारा एक चांगला संस्कार आहे.
हां. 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 करेक्ट.
आपल्यातल्या कलाकारावर होणारा हा संस्कार आहे की हे असं पण आहे आणि हे असंच आहे.
हां.
तेव्हा याच्या व्यतिरिक्त इतकं चांगलं काही असू शकत नाही.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.